मला एक सांगायचं आहे, कारण खूप साऱ्या ताईंनी मला प्रश्न केले की बाप्पांचं मंदिर जरा जास्तच महाग वाटतंय, किंमत खूप झाली आहे. हाय हॅलो सर्वांना सुप्रभात. मस्त गरम गरम चकली, वेपर्स, बटाटा किस आहे ना इथं मी तळला आहे, कारण आज आहे सोमवार आणि सोमवारचा उपवास असतो आम्हाला, मिस्टरांना, मला, पूजालाही असतो. तर पूजाने फ्रूट नेले टिफिनला आणि मी आता आहे ना मस्त चकली पापड खाणार आहे. आणि त्यानंतर मग मिस्टर आणि मी आम्ही दोघे पण मार्केटमध्ये गेलो, कारण लाडूसाठी जे पण साहित्य लागत होतं ते संपलेलं होतं घरातलं, तर मग आणलं. तर जास्त प्रमाणामध्ये आणले आता ह्या वस्तू मी. या हिरव्या बिया आहे ना भोपळ्याच्या असतात, तर यामध्ये बऱ्याच प्रमाणामध्ये कॅल्शियम, प्रोटीन असतं आणि हाडांसाठी, आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर असतात ह्या बिया. मगज बी, त्यानंतर बेदाणे, याला किसमिस म्हणतात, कोणी मनुकाही म्हणतं. तर हे पिवळे मनुके ना एकसारखे असतात पॅकिंगमध्ये आणि काळे मनुके मी तुम्हाला दाखवते. तर दोन प्रकारचे मनुके असतात. तर या मनुक्यांमध्ये ना बी नाही आहे, कारण लाडूला जे मनुके वापरतात ना तर ते बी नसलेले टाकायचे, म्हणजे लाडू असा कचकच लागत नाही खायला. आणि मी कंपनी पण दाखवते तुम्हाला, म्हणजे कोणते प्रोडक्ट्स मी वापरते, कोणत्या कंपनीचे, तुम्हाला इथं सर्व काही दाखवलं जाईल. तुमचे लाडू जे तुमच्यापर्यंत येतात ना ते कोणत्या क्वालिटीच्या वस्तूंपासून बनवलेले, तर हे सर्व काही तुम्हाला इथे कॅमेऱ्यामध्ये दिसत असेल. एकदम चांगल्या क्वालिटीचे पदार्थ सर्व काही लाडूसाठी इथे मी वापरते. यामध्ये कोणत्याही प्रकारची भेसळ होत नाही. साजूक तूप पण हे खूप छान आहे. आणि बऱ्याच ताईंनी विचारलं तुम्ही घरचं तूप वापरता का, विकता का, तर घरचं तूप नाही माझ्याकडे, मी विकतच आणते. तर डिंक, अक्रोड सर्व काही मी इथे घेऊन आले. बदाममध्ये पण 3 प्रकार होते, काजूमध्येही 3 प्रकार आहे, पण मी सर्वात भारी क्वालिटीचा बदाम आणि काजू इथे आणलेला आहे, कारण लाडू आपण 15-20 दिवस महिनाभर ठेवतो, तर ते खराब पण व्हायला नको याची सर्व काही काळजी घेतली जाते. मार्केटमधून ह्या सर्व काही वस्तू मी घेऊन आल्यानंतर लगेच लाडू बनवायला सुरुवात केली. तर आज सोमवारचा दिवस माझा दिवसभर लाडू बनवण्यातच गेला आणि मी बाकीचं दुसरं काही शूट केलं नाही. त्यानंतर मग मी लगेचच लाडू बनवायला सुरुवात केली. तर ही सर्व काही लाडू बनवण्याची पूर्वतयारी करून घेतली. खारीक खोबरं पण बारीक करून घेतलं. सर्व काही वस्तू ज्या लागतात त्या सर्व काढून घेतल्या. आणि आज आहे ना शेंगदाणा लाडू पण बनवायचे होते. इकडे ड्रायफ्रूटच्या लाडूची पण ही तयारी झालेली होती. तर ड्रायफ्रूटच्या लाडूला जे काजू बदाम आहे ना ते सुरीनेच आम्ही बारीक करतो, कारण ते ना तळल्यानंतर तुपामध्ये असे मस्त क्रंची लागतात. आणि शेंगदाणा लाडू पण खूप छान झालेले, तर हे पण उपवासाला खाल्ले जातात आणि रक्तवाढीस पण खूप मस्त आहे. हे सर्व लाडू आम्ही बनवले. त्यानंतर डायरेक्ट तुम्हाला मंगळवारचा सकाळचा व्हिडिओ मी शेअर करते. तर सकाळी सकाळी आपल्या पूजाच्या टिफिनची ही तयारी. तर एका डब्यामध्ये तिने ड्रॅगन फ्रूट कट करून घेतलेलं होतं आणि काही फ्रूट घेतले होते सोबत. लाडू पण मी तिला दिला टिफिनमध्ये. रोज एक वेगवेगळ्या प्रकारचा लाडू ती घेऊन जाते. आणि उपमाच केला आज पण तिला मी, तिला आवडतो उपमा.
हाय, हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांना.
घे सगळं आपण.
या सगळेजण माझ्यासोबत नाश्ता करायला.
चहा पण झालेला आहे. जायफळ पावडर टाकलेली, सुंठ जायफळ पावडर. कशाला उकळवतीये? तुला गार लागतो म्हणूनच मी गरम बंद केलं होतं ते. आत्ताच बंद केलं आहे तो. पाय कप खाली बघ, चाळण खाली.
चाळण चाळण.
काय मग उपमा कसा लागतो?
मस्त आहे, मला उपमा आवडतो पोह्यांपेक्षा. पोह्यांनी ॲसिडिटी होती. येऊ का?
हम्म.
बाय.
हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग, नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. पूजा आता हॉस्पिटलमध्ये गेली, तिचे पप्पा गेले तिला बस स्टँडवरती सोडवायला. आणि राहुलची पण आंघोळ झाली, तोही पण आवरतोय. आणि माझी सकाळची सर्व काही कामं आवरली आहे, थोडीफार निवांत बसली आहे. सकाळी जरा धावपळच असते, परत कामाला सुरुवात करायचीच आहे. पण म्हटलं चला सर्वांना मस्तपैकी गुड मॉर्निंग बोलू आणि पूजालाही दाखवू, कारण 2 दिवस झाले व्हिडिओमध्ये ती काही तुम्हाला दिसली नाही, म्हणून मग सकाळी सकाळी थोडंफार शूट घेतलं तिचं. तर ती गेली. आता बाप्पांची पूजा वगैरे करायची बाकीच आहे, पण त्याआधी तुम्हाला मला एक सांगायचं आहे, कारण खूप साऱ्या ताईंनी मला प्रश्न केले की बाप्पांचं मंदिर जरा जास्तच महाग वाटतंय, किंमत खूप झाली आहे. तर मंदिर बनवण्याच्या आधी ना मी 4 ते 5 ठिकाणी विचारलं, म्हणजे सिन्नरमध्ये जे काही फर्निचर करतात ना, तर त्यांना विचारलं, 2-3 ठिकाणी विचारलं, तर मला 25-30च्याच रेंजमध्ये हे मंदिर सांगितलं. तर मी त्यांना बोलली पण होती की अजून थोडंफार कमी करा, पण ते बोलले की नाही परवडणार, कारण तेवढं मटेरियल लागणार आहे आणि त्यांची काही मजुरी असेल ती, आणि प्रत्येक कामाकामामध्ये जरा फरक असतो ना, कारण ते बोलले की 3 प्रकारमध्ये प्लाऊड येतं, तर तिन्ही प्रकारचं प्लाऊड वेगवेगळ्या प्राईजमध्ये तुम्हाला बसेल. तर मग मी बोलली की आता मंदिर एकदाच बनवायचं आहे आपल्याला, परत परत काय आपण बनवणार नाही, तर चांगलं भक्कम बनवा, चांगल्यातलं त्याला प्लाऊड यूज करा, वापरा आणि एकदम भक्कम छान मस्त बनवा, म्हणजे ते परत कधी खराब होणार नाही. पैसे 2 पैसे एक्स्ट्रा गेले तरी आपण काय म्हणतो, एखादी वस्तू घ्यायची म्हटली ना कायमस्वरूपीची ते आपल्याला लागणारच आहे, तर मग हलकी कशाला घ्यायची. म्हणून मग मी त्यांना सांगितलं की चांगल्यातलं प्लाऊड त्याला वापरा आणि मंदिर बनवा. तर त्यामुळे ते जरा महाग वाटतंय, कारण ते त्याला डिझाईन वगैरे सर्व काही त्यांनी व्यवस्थित केलं आणि मोठं आहे थोडंसं. तसं मी मंदिर बघितलंच होतं, रेडीमेड मंदिर मी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये दाखवलं होतं, एका शॉपमध्ये होतं, फक्त 11,000चं होतं ते, याच्यापेक्षा छोटं होतं, रुंदीलाही छोटं होतं, लांबीलाही छोटं होतं, पण ते काय मला एवढं खास आवडलं नाही आणि ते प्लाऊड पण एवढं काही भारीतलं नव्हतं.
त्यामुळे ना मग प्रत्येक वस्तू घेतो ना आपण तर त्याची काही क्वालिटी असते, त्याचं मटेरियल कशा प्रकारचं असतं. काही फर्निचरमध्ये भुसा भरलेला असतो, जे आपण रेडीमेड घेतो ते 6 महिन्यामध्ये ते तुटतं लगेच. बघा तुम्ही रेडीमेड वस्तू घेतल्यानंतर त्या लगेच खराब होतात, वर्षभर 6 महिने पण राहत नाही. तसं हे मंदिर आता आपल्याला कायमस्वरूपी लागणार आहे, त्यामुळे मग मी त्याच्यात रिस्क नाही घेतली, तर मी एकदम भारीतल्या प्लाउडमध्ये त्यांना बनवायला सांगितलं. म्हणून मग ते जरा महागडं वाटतंय, त्याची किंमतही जास्त वाटते. मी तरी त्यांना बोलली की थोडंफार कमी करा, पण ते बोलले की नाही, याच्यात आम्ही तुमची मजुरीसुद्धा घेतली नाही, कारण ते फ्रेंड होते यांचे, पूजाचे पप्पांचे. त्यामुळे ते बोलले की यामध्ये आम्ही जास्त पैसे पण काढले नाही, तुमच्या पैशांमध्येच फर्निचर प्लाउड आणून ते बनवलं आहे. त्यामुळे मग म्हटलं चला आज ते पण सांगून देऊ. आणि दुसरा प्रश्न म्हणजे ह्या टेबलविषयी आला आहे, तर बऱ्याच ताई बोलल्या की टेबल जिन्याखालीच असू द्या, पण मिस्टरांना इस्त्री करायला टेबल नव्हता, तिथे करता येत नव्हती ना, ते खाली बसून करायचे आणि त्यांना खाली बसायला उठायला जरा प्रॉब्लेम होतो. म्हणून मग मी हा टेबल इथे ठेवला, जेणेकरून नैऋत्य दिशा पण थोडीशी हेवी होईल, जड होईल आणि या कोपऱ्यामध्ये त्यांना उभं राहून इस्त्री करता येईल, कारण पूजा आहे ना सोप्यावरतीच कुर्तीला इस्त्री मारायची. म्हणून मग म्हटलं दोघांचंही काम होत जाईल. सकाळी सकाळी घाई गडबड असते ना, तर पूजा पण कुर्तीला कधी कधी इस्त्री मारते. तर मग म्हटलं बरं इथेच हा टेबल, म्हणून हा इथे ठेवला. काय रे राहुल, काय खायचंय का तुला?
काय ग?
लाडू खाय ना.
काय करणार आहे? हॅलो, अण्णा आहे का? हो ठीक. काय ग?
लाडू खाय ना.
कोणता लाडू खाऊ?
कोणता आवडतो तुला?
Dry fruit.
Dry fruit.
हा मग मी देतो ना.
<laughs> ड्रायफ्रूट संपले, ड्रायफ्रूट नाही.
तो नाही नाही, मी देतो ना.
<laughs> गणपती बाप्पाच्या हातावर बघ, घेतो खाऊन.
गणपतीच्या हातावर काल ठेवेल. असं आहे.
भेटली का हो तिला बस?
हा मग.
भेटली ना. तुम्हाला यायला उशीर झाला घरी.
मग काय, लगेच आलं पाहिजे ना त्याने.
अहो माझा स्टँड तुटलाय, याला नट आणणार होते ना तुम्ही.
हे दुकान बंद आहे, वापशी जावं.
हा ना, माझा स्टँड आहे ना तुटलाय, तर इथं नट बसवायचा आहे वरचा.
मी आता ते मसाल्याचं मटेरियल आणायला गेलो का मी,
हा मसाला, हा ते खडे मसाले पण घेऊन यायचे.
येता येता
मसाला संपत आलेला आहे, तोही बनवायचा आहे काळा मसाला.
आले बरं का? आले.
तर खूप काम आहे आणि मला एक रेसिपी एडिट करायची आहे, गार्लिक ब्रेड सुवर्णास किचनवर टाकायची आहे, वेळच भेटला नाही.
आता सगळं चेक केलं आहे, ॲड करायचे, मग फ्री होय लवकर.
ती रेसिपी पण आता एडिट करते.
हम्म?
कसा लागला लाडू?
एकदम भारी. सगळ्या ताईंना, मावशींना, काकांना, दादांना, मामांना, ताईंना, आजींना, बाबांना, भावांना, बहिणींना, सगळ्यांना गुड मॉर्निंग.
<laughs> एवढं मोठं लॉंग कट मारण्यापेक्षा शॉर्टकट सर्वांना गुड मॉर्निंग बोलत जा. <laughs> नाही का?
मजा नाही मम्मी त्याच्यात.
असं आवडतं तुला?
हम्म. हम्म.
बरं बरं ठीक आहे.
छान लागला का ड्रायफ्रूट लाडू?
मग.
खूप म्हणजे खूप साऱ्या ताईंनी ना जास्तीत जास्त ड्रायफ्रूटच्या लाडूचीच ऑर्डर दिलेली आम्हाला. आणि ह्या लाडूमध्ये मी गूळ टाकत नाही, साखर टाकत नाही, कारण ज्यांना शुगर आहे ते पण हे लाडू खाऊ शकता आणि ज्यांना वेट कमी करायचे त्यांनी पण खायचे, ज्यांना वेट वाढवायचे त्यांनी पण खायचे, तर असे दोन्ही नाही चालतील. आणि खरंच खूप मस्त झालेले लाडू, कारण त्यामध्ये सर्व प्रोटीन, कॅल्शियम, सर्व जीवनसत्व आहे लाडूमध्ये आणि लाडू खायला पण खूप मस्त लागतो. म्हणजे जास्तीत जास्त ऑर्डर तर मला ह्याच लाडूच्या आलेल्या आहे. आज पण परत मला खजूर आणायची आहे, सर्व काही साहित्य, कारण मी काल म्हणजे आणलं होतं पण त्यामध्ये खजूर तिथे शिल्लक नव्हती, तर ते बोलले की उद्या सकाळी या. तर आता मी मिस्टरांना पाठवणार आहे खजूर आणायला, कारण खजूर तिथे राहिलेली नव्हती. आता ते घेऊन येतील, मग त्यानंतर मग लाडूला बनवायला सुरुवात करेल आणि मसालाही बनवायचा आहे. सर्वच काही गडबड चालू आहे सध्या कामाची.
मी तुला काय काय आणलंय ते बी दाखव.
पाऊस आहे बाहेर, ओले होऊन आले तुम्ही.
हा. चालायचं, पावसाळा आहे, थोडं भिजलं पाहिजे. पावसाची मजा घेतली तर.
काय आणलंय पिशवीत?
दाखवतो ना, परत घे.
आणते
कुठे?
भाजी. बरं झालं भाजी घेऊन आले.
एकच ठिकाणी होती.
हा का? कितीला?
20 रुपयाला एक होती.
20 रुपयाला एक?
हा.
पण जुड्या भरपूर मोठ्या मोठ्या आहे. बटाटे बरं झालं बटाटे संपले होते. मिरच्या सर्व काढा त्याच्यात.
लोक आहे ना गावात जात्या, चार चक्रा मारी त्या, पण आहे ना गावातून काहीच आणते नाही, रिकाम्या हाती येते आणि संध्याकाळी मग म्हणते आमकं नाही आणि तमकं नाही.
हम्म. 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 हम्म.
याच नाही करायचं.
हम्म.
म्हणून आहे ना आपल्याला संपत आलं ना पहिलंच आपण घेऊन यावं.
हां. <laughs> खजूर आणली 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 खजूर.
पहिले ते काय.
चला स्वयंपाक बनवते मी आज. मी ना शिमला मिरची बेसन पिठातली बनवणार आहे. चला एकदम साधी सिंपल रेसिपी आहे. चला थोडक्यात तुम्हाला पण दाखवते मी. शिमला मिरची आता इथे ना बारीक कट करून घेणार आहे. शिमला मिरचीमधली बी पण भाजीमध्ये वापरायची, चांगली असते. आणि शिमला मिरची जेव्हा आपण खरेदी करतो ना तेव्हा खूप जास्त मोठ्या मोठ्या अजिबात घ्यायच्या नाही, कारण त्यांना आहे ना खूप जास्त औषधांची फवारणी करून मोठं केलेलं असतं, त्यामुळे छोट्या छोट्या छान लागतात चवीला पण. आता कढई ठेवलेली शेगडीवरती आणि यामध्ये ना तेल टाकायचं. तेल थोडंसं गरम झाल्यानंतर यामध्ये थोडीशी मोहरी आणि जिरं फोडणीला टाकलं, हळद आणि लाल तिखट टाकायचं आणि त्यानंतर बारीक कापलेली शिमला त्यामध्ये टाकून द्यायची. शिमला टाकल्यानंतर व्यवस्थित चांगली परतून घ्यायची तेलामध्ये, मसाल्यामध्ये. आणि यामध्ये ना आलं लसूण पेस्ट टाकायची मी विसरली. आता चवीनुसार मीठ टाकलं. मीठ टाकल्यानंतर पण पुन्हा हे छान परतवून घ्यायचं. त्यानंतर आता याला आपल्याला 5 मिनटं आहे ना वाफ द्यायची, तर याच्यावरती एक झाकण ठेवायचं. यामध्ये मी आलं लसणाची पेस्ट टाकायची विसरली होती, तर आत्ता टाकते.
अर्धा चमचाभर आलं लसणाची पेस्ट टाकली, तेलामध्ये छान अशी परतवून घेते आणि पुन्हा यावरती झाकण ठेवून आहे ना याला 5 ते 7 मिनटं वाफू द्यायचं. आलं लसणाची पेस्ट मी घरीच बनवत असते, पण आता संपलेली आहे ना, तर मग मी एक पाऊच आणलेलं असतं, असं घाई गडबडीच्या टायमिंगला बरं पडतं. आणि इथे वाटीमध्ये मी थोडंसं बेसन पीठ घेतलेलं आहे, तर यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं. पाण्यामध्ये ना सर्व काही बेसन पिठाच्या गुठळ्या मोडून घ्यायच्या, एकदम असं पेस्ट करायची, म्हणजे गुठळ्या राहिल्या नाही पाहिजे यामध्ये, नाही तर मग भाजीमध्ये ना त्या गाठी गाठी लागतील म्हणून. आणि हे सर्व काही आता असं मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला भाजीमध्येच टाकायचं आहे. 5 ते 7 मिनटं झाले होते, भाजी थोडीशी अर्धवट शिजल्यानंतरच टाकायचं. आता हे पीठ टाकल्यानंतर पण आपल्याला पुन्हा हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे जर केलं ना तर यामध्ये गुठळ्या अजिबात होत नाही. आता हे असंच आपल्याला 5 ते 7 मिनटं अजून मंद आचेवरती चांगलं वाफू द्यायचं आहे, म्हणजे बेसन पीठ आहे ना कच्चं राहणार नाही. आणि अधूनमधून आहे ना त्याला हलवत राहायचं सारखं, म्हणजे खाली कढईला लागणार पण नाही, जळणार नाही भाजी. तर अशा प्रकारे ही बेसन पिठाची आपली शिमला मिरची मस्त तयार झालेली आहे. भाकरीसोबत चपातीसोबत तुम्ही खाऊ शकता. आपला राहुल इथे सर्व लाडू पॅकिंग करतोय. हे इंडियन पोस्टमध्ये द्यायचे हे लाडू ना, म्हणून त्याची पॅकिंग आहे ना एकदम जबरदस्त चालू आहे इथे. हे बबल्स या कागदाला प्लास्टिकच्या, त्यामुळे ते फुटणार नाही. माझा पण स्वयंपाक झालेला आहे. आता इथेच व्हिडिओची एंडिंग करते. आजचा व्हिडिओ छोटा आहे पण कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन ब्लॉग्स लवकर भेटू आपण, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.
तोडून दे आता थोडा.